ताई.
अरे अक्षय, तू?
कशी, बरी आहेस का?
मी बरी आहे, तू कसा आहेस?
मी बरा आहे. इकडं कुठं?
अरे बँकेत काम होतं त्याच्यामुळे आले होते. पप्पा कसे आहेत रे?
पप्पा बरे आहेत.
आणि तू कसा आहेस? कसं चाललंय तुझं सगळं?
बरं आहे मी पण. तुझं चाललंय ना व्यवस्थित?
हा, माझं पण व्यवस्थित आहे.
बरं, मी काय म्हणतो, चल आपण काहीतरी खाऊ.
हा. हा चल बसू, लई दिवसांनी भेटलोय.
चल. बस. बरं, काय मागवायचं तुला?
मला काही मागव, तुझे म्हणशील ते. ते मागवायचं सोड, तू कसा आहेस बाकी? पप्पा कसे आहेत?
मी बरा आहे.
आणि तुझं काम कसं चाललंय?
आता काम चाललंय व्यवस्थित. गॅरेज टाकलंय.
अरे वा.
आता पप्पा म्हणले तेच मोठं करायचं आता.
हा ना.
हं.
पप्पांची तब्येत बरी असती का?
असती, कधी चांगली असते.
गोळ्या बिळ्या देतो ना वेळेवरती त्यांना? एक तो गोळ्या वेळेवर खायची अजिबात सवय नाही, कायम विसरतात.
नाही, आता देतो वेळेवर गोळ्या, घेतात ते पण आठवणीने. बरं, मी एक विचारू का ताई?
बोल ना.
आम्हाला सोडून जाताना आमचा थोडा पण विचार नाही बघ तुम्ही.
जाऊ दे आता.
अगं, तू गेल्यानंतर घरच्यांवर काय वेळ आली ते फक्त आम्हालाच माहिती. आणि पप्पांनी कोणाला कोणाला तोंड नाही दिलं, मान खाली घालून त्यांना चालावं लागत होतं ना. एकदा जरी आमचा विचार केला असता ना, एवढं काही नसतं झालं.
ते नाही कर म्हणत, कर्म फिरून परत आपल्यावर येतात. तसंच झालं माझ्या बरोबर. म्हणजे पप्पांना आणि तुला दुखून लग्न तर केलं, पण आज परिस्थिती अशी का त्या लग्नात मीच सुखी नाही.
काय झालं? म्हणजे दाजी जीव नाही लावत का तुला?
जीव लावायचं नाही रे, जे दाखवलं ते काहीच नाही. मला भेटायला येताना मोठी गाडी, पॉशमध्ये ते येणं, आणि लग्न झाल्यानंतर काहीच नाही. अरे सासरी कुणीच नाहीये माझ्या, आम्ही दोघच, आणि ते पण राहतो छोट्याशा एका पत्र्याच्या घरात. बरं, माझं राहण्यालाही काही दुमत नाही, मी तशी राहायला तयार आहे, पण ज्या घरात सुखच नसन, शांतीच नसन, रोजच उठून वाद, त्या घरात राहायचं तरी कसं?
पप्पांना आणि तुला दुखवलं आणि मला माझं फळ भेटलं.
अगं तसं नाही ताई, तू पप्पांचं ऐकलं असतं. किती चांगली चांगली मुलं बघितली ते पप्पांनी. तू ऐकलंच नाही काही आणि निघून गेली.
तेच तर चुकलं ना माझं. हेच करतात रे मुली, आई वडिलांच्या विरुद्ध जातात आणि स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतात.
बर.
आता मी तरी काय कल्याण केलंय माझ्या आयुष्याचं? ऐकलं असतं पप्पांचं, थोड्या दिवस त्रास झाला असता, कदाचित पप्पा जिथं म्हणतील तिथं राहिले असते सुखी. आता बघ ना, मरमर मरते, जॉब करते, काम करते, पैसे कमवते, पर्यायच नाही काही करण्याच्या पलीकडं. आणि पप्पांनी तळहाताच्या फोडासारखं जपलं मला. काय मागितलं ते दिलं नाही असं कधी झालंच नाही. आणि आता काय घ्यायचं जरी म्हणलं तरी आता राब राब राबावं लागतं आणि नंतर आपणच आपलं करायचं.
अगं ताई, आता कसं आहे, माझ्यापेक्षा जास्त जीव लावला होता तुला. आता एक गोष्ट सांगू खरं, पप्पा तुझं नाव सगळं काढत नाही घरात.
बोल ना अक्षय, पप्पांना माझ्या बरोबर बोलायला. मला लय एकटं एकटं वाटतं.
बरं ते शक्य नाही ताई. बरं मी थांब, काहीतरी थंड ऑर्डर करतो.